ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहरातील भारतरत्न इंदिरानगरातील 21 वर्षीय तरुणी, बुधवार पेठेतील 27 वर्षीय तरुणी व कामरान चौक परिसरातील हत्तुरे वस्तीतील 23 वर्षीय विवाहित तिच्या 3 वर्षाच्या मुलीसोबत बेपत्ता झाली आहे. या संदर्भात अनुक्रमे सदर बाजार, फौजदार चौडी व विजापूर नाका पोलिसात फिर्याद दाखल झाले आहे. जुना पुणा नाका परिसरातील हॉटेल अँबेसिडर परिसरातील राहणारी 27 वर्षीय विवाहित 12 जूनला सकाळी 8च्या सुमारास सत्संगाला जाते म्हणून घराबाहेर पडली. सत्संगाची वेळ संपूनही मुलगी घरी न आल्याने तिच्या कुटुंबियांनी सगळीकडे पाहणी केली. तिच्या ओळखीच्या मैत्रिणीकडे विचारपूस केली, मात्र ती सापडली नाही. त्यामुळे तिच्या भावाने फौजदार चौडी पोलीस ठाणे गाठले आणि सत्संगाला म्हणून गेलेली बहीण बेपत्ता झाल्याची फिर्याद दिली. दुसरीकडे भारतरत्न इंदिरानगरातील 21 वर्षीय तरुणी 12 जूनला सकाळी 11च्या सुमारास घरातील कोणाला काहीही न सांगता घराबाहेर पडली. त्यानंतर ती पुन्हा घरी आलीच नाही. तिच्या पालकांनी इतरत्र शोध घेतला, पण ती तरुणी सापडली नाही. त्यामुळे त्या तरुणीच्या कुटुंबियांनी सदर बाजार पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. हत्तुरे वस्ती परिसरातील 31 वर्षीय विवाहिता 6 जूनला दुपारी 12च्या सुमारास तिच्या 3 वर्षाच्या मुलीसह कुमठा नाका तांडा येथून काहीही न सांगता घरातून निघून गेली होती. तिच्या पतीने विजापूर नाका पोलिसात धाव घेत फिर्याद दिली होती. दरम्यान पतीचा संशय आणि पती कुटुंबाकडे लक्ष देत नसल्याने निघून गेल्याचे तिने पोलिसांना सांगितले. सध्या ती पुण्यात राहत असून आपण सोलापूरला येणार नसून येथे सुरक्षित असल्याचेही तिने सांगितल्याचे पोलीस म्हणाले.